नमस्कार मित्रांनो, राजधानी रायगड भाग 2 मध्ये मी तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होळीच्या माळावर जी महाराजांची प्रतिमा आहे त्याच्या समोरच्या बाजूस म्हणजेच आपण बाजारपेठ, जगदीश्वर मंदिर आणि महाराजांची समाधीचं दर्शन घेऊन आपण आता त्याच्या मागील बाजूस आलो आहोत. हे समोर जे तुम्हाला भव्य प्रवेशद्वार पाहायला मिळते त्याला नगारखाना असे म्हणतात. त्या काळी या ठिकाणी नगारे वाजवले जात असे. मित्रांनो, नगारखान्यातून आत प्रवेश केल्यावर आपल्याला राजदरबार पाहायला मिळतो. याच ठिकाणी 6 जून 1674 साली महाराजांचा राज्याभिषेक झाला. कित्येक वर्ष गुलामीत राहिलेल्या मराठी मुलखात नवचैतन्याचा सोहळा पार पडला. कुतुबशाही, निजामशाही, आदिलशाही आणि मुघलशाही यांसारखे शत्रू समोर उभे असताना सुद्धा त्यांचा पराभव करून आपले राजे छत्रपती झाले. ही काही एक सामान्य गोष्ट नव्हती. मित्रांनो, ही समोर जे तुम्हाला सिंहासनावर बसलेली महाराजांची मूर्ती पाहायला मिळते, याच ठिकाणी महाराजांचे 32 मन सोन्याचे सिंहासन होते. ही समोर जे तुम्हाला मेघडंबरी पाहायला मिळते ती 19 एप्रिल 1985 साली बसवण्यात आली. आणि ही जी तुम्हाला आतमध्ये महाराजांची मूर्ती पाहायला मिळते ती 2009 साली कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांनी बसवली. मित्रांनो, राजदरबाराच्या मागील बाजूस आल्यावर उजव्या हाताला आपल्याला एक तलाव पाहायला मिळते. या तलावाला गंगासागर तलाव असे म्हणतात. ज्यावेळी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यासाठी जे सप्तसागराचे पाणी आणले गेले होते ते याच तलावात विसर्जित केले होते. मित्रांनो, राजदरबाराच्या मागील बाजूस आल्यास आपल्याला सचिवालय पाहायला मिळते. याच ठिकाणी महाराजांचे जे न्यायनिवाडे व्हायचे, मंत्रिमंडळाचे कामकाज याच ठिकाणी चालायचे.
हा एक खलबतखाना. या ठिकाणी महाराजांच्या त्यांच्या मंत्रिमंडळासोबत गुप्त चर्चा होत असत. आणि हे जे समोर तुम्हाला जागा दिसते ते पणत्या वगैरे ठेवण्यासाठी जागा होती. हे दोन जे तुम्हाला मनोरे पाहायला मिळतात, त्या काळी महाराजांनी कोणता किल्ला स्वराज्यात सामील केला तर याच ठिकाणाहून ध्वज फडकवला जात असे. त्यामुळे जनतेला समजलं जाते किल्ला स्वराज्यात सामील झाला आहे. मित्रांनो, हा समोर जो दिसतोय तो महाराजांचा राजवाडा आहे. याच ठिकाणी 3 एप्रिल 1680मध्ये वयाच्या अवघ्या 50व्या वर्षी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. संपूर्ण रयत पोरकी झाली. रयतेच्या पदरात सोन्याचं दान टाकून स्वतःच्या गळ्यात मात्र कवड्याची माळ घालणारे आपले राजे होते. त्याने आपलं संपूर्ण आयुष्य रयतेच्या सुखासाठी अर्पण केले. आपल्या प्रजेला सुखाने आणि स्वाभिमानाने जगता यावे यासाठी रात्रंदिवस धडपड करणारा देह अखेर याच ठिकाणी अनंतात विलीन झाला. हा समोर जो दिसतोय तो पालखी दरवाजा आहे आणि इथून सरळ वरती गेल्यावर आपल्याला बालेकिल्ला पाहायला मिळतो. मित्रांनो, पालखी दरवाजातून आत आल्यावर आपल्याला 6 राण्यांचे 6 महाल पाहायला मिळतात. चला आपण पहिल्या महालामध्ये जाऊ. मित्रांनो, आता आपण आहोत महाराजांच्या एकूण 8 राण्या होत्या. 8 राण्यांपैकी 6 राण्यांचे महाल रायगडवर पाहायला मिळतात. कारण सईबाई निंबाळकर ज्या राणीसाहेब होत्या त्यांचे निधन 1659मध्ये झाले. त्यामुळे रायगडचे बांधकाम झाले 1671च्या आसपास. त्यामुळे त्यांच्या इथं वाडा नाही तर. आणि पुतळाबाई पालकर ज्या आऊसाहेब जेव्हा पाचाडगावी राहायच्या तेव्हा त्यांच्या सेवेसाठी त्या खाली राहायच्या. त्यामुळे बाकीच्या ज्या 6 राण्या होत्या त्यांचे आपल्याला महाल पाहायला मिळतात. मित्रांनो, हे त्या काळचे शौचालय आहेत. प्रत्येक महालामध्ये तुम्हाला 6 पैकी 6 महालांमध्ये तुम्हाला असे शौचालय पाहायला मिळते.
मित्रांनो, हे समोर जे दिसत आहेत ते धान्य कोठार आहे आणि याच ठिकाणी धान्याचा साठा केला जात असे. हे समोर जे दिसत आहेत ते अष्टप्रधान मंडळांचे वाडे आहेत, जे महाराजांचे अष्टप्रधान मंडळामध्ये जे मंत्री होते त्यांचे वाडे आहेत. मित्रांनो, आता आपण आहोत टकमक टोकाच्या इथे. या ठिकाणाहून त्या काळी कडेलोट केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या ठिकाणाहून कोणाचा कडेलोट झाला नव्हता, परंतु छत्रपती संभाजी महाराज आणि पेशव्यांच्या काळात खूप फितूर वाढले होते, त्यामुळे त्या काळी इथून कडेलोट केला जात असे. तर मित्रांनो, आता आमची संपूर्ण रायगडवारी झाली. आता 6:30 वाजलेत आणि आम्ही आता परतीचा मार्ग पकडत आहोत. पूर्ण किल्ला फिरलो आहे, खूप भारी वाटलं. नवीन वर्षाची चांगली सुरुवात झाली. तर भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हर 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 हर
महादेव, महादेव.